शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूण बघतो की WD पाठी WD उत्तर भारतामध्ये येऊ लागले आहेत. तसा सध्या कमी दाब जो दक्षिण भारतामध्ये होता तो काही अंशाने कमजोर झालेला आहे. मात्र हवामानात बदल सातत्याने होत असतात आणि त्याचे अपडेट आपण देत असतो. सध्या महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश आहे. दक्षिण भारतात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. उत्तर भारतात एक हलका WD सध्या सक्रिय असून नव्याने एक WD येण्याच्या मार्गावर आहे. आपण बघतो की IMDच्या GFS मॉडेलच्या 850 हेक्टोपास्कल विंड फॉरकास्टनुसार एक झारखंडच्या दरम्यान किंवा तेलंगणाच्या दरम्यान सर्क्युलेशन जे अँटी सर्क्युलेशन आहे, उच्च दाबामुळे तयार झालेली चक्राकार स्थिती आहे, ती सध्या अस्तित्वात आहे. बाकी 3 तारखेला तरी पावसाळी वातावरण नाही. मात्र 4 तारखेला थोडं वातावरण एक कमी दाबाचं सर्क्युलेशन हे राजस्थान आणि गुजरातच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता असल्यामुळे एक नव्याने पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. हे क्षेत्र फार काळ टिकणार नाही, परंतु उत्तर भारतात त्यामुळे थोडी पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अँटी सर्क्युलेशनमुळे महाराष्ट्रामध्ये किंवा दक्षिण भारताच्या काही भागामध्ये 10 तारखेनंतर वातावरण बदलू शकतं असा एक थोडक्यात अंदाज येतोय. त्याच दरम्यान उत्तर भारतात देखील नव्याने WD देखील सरकणार आहे. साधारण 11-12 तारखेच्या दरम्यान WDचा आणि कमी दाबाचा प्रभाव भारतावर असू शकतो हलक्या स्वरूपामध्ये असा अंदाज आहे. GFS मॉडेलच्या रेनफॉल फॉरकास्ट मॉडेलनुसार आपण बघतो की 3 तारखेला फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही भारतामध्ये. 4 तारखेला थोडं दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या आजूबाजूने पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज देण्यात आला आहे. मात्र एक प्रभावी WD 5 तारखेला उत्तर भारतात सक्रिय होऊ शकतो हा या GFS मॉडेलचा अंदाज आहे. त्याचा प्रभाव 6 तारखेला कमजोर होईल. 7 तारखेला या विशेष प्रभाव नाही.
9 तारखेला पुन्हा एकदा नव्याने WDची शक्यता उत्तर भारतात वाढते. 10 तारखेलाही त्याचा प्रभाव उत्तर भारतात असू शकतो आणि मध्य भारतात पूर्व मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. WDचा प्रभाव आपण 11 तारखेला देखील उत्तर भारतात सक्रिय बघतो. 12 तारखेपर्यंतचा अंदाज आहे आणि जवळपास 9 तारखेला सुरू झालेला WD हा 12 तारखेपर्यंत अतिउत्तरेला सक्रिय राहणार आहे. आणि याचाच अर्थ असा होतो की WD वाढणं आवश्यक आहे उत्तर भारतामध्ये. आणि आपण जो अंदाज दिला आहे की फेब्रुवारीत ही WDची संख्या वाढेल, तर ते अंदाज या ठिकाणी जुळताना दिसत आहेत. JFHS हे एक महत्त्वाचं मॉडेल आहे, ज्यामुळे आपल्याला पावसाचा आणि वाऱ्यांचा स्थिती संदर्भात अंदाज येत असतो. 3 तारखेला मात्र या मॉडेलने कुठेही पावसाळी परिस्थिती दाखवलेली नाही. थोडं छत्तीसगडवर एक अँटी सर्क्युलेशन दाखवलेलं आहे. उत्तर भारतात WDची शक्यता वाढताना दाखवली आहे उद्या 4 तारखेला. या मॉडेलने देखील 5 तारखेला उत्तर भारतात WDची शक्यता दाखवलेली आहे. दोन्ही समुद्रात देखील पावसाचं अनुकूल बाष्प दाखवलेलं आहे. आपण बघतो उत्तर भारतातला WD थोडा हलकासा कमजोर होईल. 8-9 तारखेला पुन्हा नव्याने WDचा प्रभाव उत्तर भारतात 850 हेक्टोपास्कल विंड रेनफॉल मॉडेलनुसार आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी दिसतोय. जसं आपण इतर मॉडेलच्या तुलनेत बघितलंय की सातत्याने उत्तर भारतात WD सक्रिय राहणार आहे, तो 9-10 तारखेला आहे. 11 तारखेला देखील त्याचा प्रभाव असणार आहे, 12 तारखेला देखील त्याचा प्रभाव असणार आहे आणि थोडं मध्य भारतावर वातावरण बदलण्याचा अंदाज देखील या दरम्यान आहे. त्यामुळे काही वातावरण बदलतं का, पावसासाठी अनुकूल होतं का, हेही आपल्याला बघावं लागणार आहे. 3-4 तारखेला WDचा प्रभाव ECMW मॉडेलने उत्तर भारतात प्रभावीपणे दाखवलेला आहे. 5 तारखेलाही उत्तर भारतात WDचा प्रभाव राहील, परंतु तो अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये असेल. दक्षिण भारतातील कमी दाब कमजोर झाल्यामुळे मध्य भारतावर पावसाची शक्यता नाही. पुन्हा नव्याने WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. 10 तारखेला तो उत्तर भारतात सक्रिय होईल. 11 तारखेला उत्तर भारतात WDची शक्यता आहे. 12 तारखेला उत्तर भारतात WD जवळपास जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत सक्रिय असणार आहे हिमालय पर्वतरांगांवर. स्पष्टपणे 10 तारखेनंतर उत्तर भारतात सातत्याने WD राहण्याची शक्यता स्पष्ट होते आहे. आपण बघतो की सातारा, सांगली, अकलूज किंवा अगदी मालेगाव या काही भागात 17, 18, 19 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे, म्हणजे थोडं थंडीचं प्रमाण या ठिकाणी जाणवू शकतं. विदर्भात मात्र थंडी कमी असण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी 20-21 अंश सेल्सिअस तापमान स्पष्ट होत आहे. परंतु साधारणपणे आता उत्तर भारतात येत असलेल्या WDमुळे आणि बर्फवृष्टीमुळे नियंत्रित तापमान राहण्यासाठी मदत होते आणि त्यामुळे लगेचच उन्हाळ्याचे संकेत आपल्याला मिळणार नाहीत. आपण जेव्हा पावसाविषयीचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा आपल्याला स्पष्ट जाणवतं की केवळ उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचे WD या कालावधीमध्ये म्हणजे 15-16 फेब्रुवारीपर्यंत येतील. दक्षिण भारतात मात्र कमी दाबांचा प्रभाव कमजोर होणार आहे. 16-17 फेब्रुवारीनंतर महाराष्ट्रामध्ये 1008 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होत असल्यामुळे वातावरणात थोडा बदल होईल अशी शक्यता आहे. फेब्रुवारीचा उत्तरार्ध आपल्याला महत्त्वाचा आहे, परंतु 15 ते 16 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.